तर आजच्याला आम्ही मिरची, टमाटे, झेंडू असं वावरात लावलं आणि मी असे बारा एक वाजता गेली होती, तर संध्याकाळी म्हणजे चार वाजेपर्यंत लावलं सगळ्यांनी आम्ही. तर मग मी तिकडून चार वाजता आम्ही माघारी आल्याच्या नंतर हे आपला सारवानी घेवडा आहे, तर वावरातनं शेंगा तोडून आणलेल्या होत्या. तर म्हणलं मस्त असं आज सर्वांनी घेवड्याचा घेवडा भात बनवायचं. तर मग घेतलाय मी आता बनवायला. शेंगा बिंगा लवकरच सोलल्या. तिकडून आल्यानंतर काम उरकलं, जरा गायांना खाया आणलं, मका जाडलोट केली, आखोरे जाडला आणि मग शेंगा सोलून घेतल्या. आणि मग पोरांना म्हणलं थांबा आता आपण घेवडा भात बनवू मस्त असा खायला. तर चालली आता माझी तयारी. चांगला मी आधी बी नळावर धुवून आणला होता दोन तीन पाण्याने. तर आता आधी मी एक बटाटा घेतलाय चांगला मोठा, तर अगदी मस्त असा चिरून घेणार आहे आता बारीक. तर बटाटा चांगला आता चिरून घेतला बारीक. आता टमाटा पण घेणार आहे चिरून बारीक. आता कोथमीर आहे, कोथमीर आपल्या वावरातच आहे मिरचीत. आणि पुदिना आहे, पुदिना बी जरा बारीक चिरून घेणार आहे. पुदिन्याची खरं तर मी पाच सहा झाडं आणल्या तर लय भारी आलाय. आता आहे ना पाच सहा मी मिरच्या घेतल्या त्या. आता सगळं चिरून घेतलं तर घ्या ना यार, हे चुलीवर बघूलं ठेवून. तर तेल चांगलं गरम झालंय आता. जिरे आणि मोहरी टाकून घेते. जिरे मोहरी तडतडले की त्यात मी खडा मसाला टाकून घेतला आणि लसूण.
तर जरा चिमूटभर एक शेंगे ते टाकून घेतले. गरम मसाला आहे आणि मी खडा मसाला घरी आपला वाटलाय आता भाजून. जरा धना पावडर आहे आणि घरचा बी थोडासा तिखट मसाला घेतलाय. तर आता ते मिरच्या टाकून घेतल्या त्यात आणि टमाटा. तर आता घेवडं जे सोलून घेतलेले ते धुवून घेतले चांगले, ते टाकून घेतलं आता. आता घेवडा चांगला परतून घेतला मी जरा. तर बटाटा चिरून घेतलेला ते टाकते आता. आता थोडंसं मी शेंगदाणा घेतले ते ते पण टाकून घेतलं याच्यात. थोडीशी कोथिंबीर टाकते आता. मस्त टाकून त्याला चांगलं परतून घ्यायचं सगळं मटेरियल टाकून आणि जरा पुदिना. आता सगळं परतल्याच्या नंतर हळद टाकून घेते आणि शेवटला आपल्या चवीप्रमाण मीठ टाकलं जरा. आता सगळा मटेरियल चांगला परतून घेतला, पाणी ओतून घेणार. तर आता पाणी अंदाजाने ओतून घेतले आपल्या तांदळाच्या, झाकण ठेवून घेणार आहे, माझे चांगलं शिजून देणार आहे. कारण घेवडं जरा थोडंसं भाताची तांदळाची त्या घेवड्याची बराबरी होणार नाही, म्हणून मग घेवडं जरा आधी शिजवून घेणार आहे मी.
दादूला काय म्हणला? दादू तुला काय म्हणला?
काय म्हणलं?
काय बोलला नाही तू दादूला काय म्हणला?
सागरने आमंत्रण दिले ना दीपा तुम्हाला? काय म्हणला?
आईने बोलवलं.
होय.
सगळ्याला म्हणलेला वाटतं तो. हे बटाटा लगेच त्याचं हेच झालं, पण एवढं बी चांगलं शिजल्यात. तर घेणार आहे आता आम्ही तांदूळ धुवून. आता घेणार आहे ता तांदूळ सोडून त्याच्यात. तर आता तांदूळ सोडल्याच्या नंतर जरा असं मी दांडा देऊन घेणार आहे, कारण जे आपण मटेरियल पहिल्यांदा घातलेला असतो तो काय काय असा वर तरंगतो आणि मग ते भात शिजत शिजत आल्याच्या नंतर ते आखं खाली राहतं, तांदूळ खाली जात्यात आणि हे वर राहतं. सारखं बी नाही त्याला हलवायचं. थोडंसं आता पाणी आटायला आलं की एकदा दांडा द्यायचा. झाकण ठेवून घेते जरा. तर मस्त असं शिजतोय आता भात, शिजलाच चांगला म्हणायचं. जरा याच्यात पुदिना आणि कोथमीर चिरलेली मी ते टाकून वाई दोन मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे आता. तर मस्त असा भात उकारला आता. आता खाली उतरून घेणार आहे. मामा चला.
अगदी हो चुलीवर बनवलेला
ए पोराव
श्रावणी घेवड्याचा भात खायला मस्त बाकी असतो.
चला रे.
तर आता चाललंय बाणायचं मस्त बाकी वाढून घ्यायचं.
सागर संग्राम इकडं सर सागर काय.
तर आता बसतोय आम्ही जेवायला. तर ये जेवायला.
कसा आहे गाड्यानं भात झालाय?
लय मस्त आहे.
हा <laughs> वय बिराजी.
मस्त.
एक नंबर, एक नंबर.
पृथ्वीराजला बरंच नाही, पाय दुखतोय त्याचा.
हम्म? वय बाहेर झाला,
हम्म. जो बाळा जो जो.
बाहेर झाला बघ. हा
मनी
खा.
मनीला तिथं भांड्यात तिच्या घातल्या पाहिजे, दूध घातलं.
मांजर आबाने मोगलं ठेवलंय मांजर.
बाहेर ठेवलं होतं नाही का?
ए मांजर बांधून टाका रे.
नाही, तो मला म्हणत होता त्याला घराच्या बाहेर ठेवलं आबानी.
हम्म? वय.
हा, दादूच्या मांजराला.